पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी या राज्याचे सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांनी या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री देवीदा देवेंद्र फडणवीसजी यांना पत्र देऊन काही मागण्या केल्या. त्या मागण्या कुकडी डाव्या कालव्याच्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यावरती पारनेर, श्रीगोंदा, कर्जत आणि करमाळा या शेतकऱ्यांवरती अन्याय करणाऱ्या मागण्या आहेत. त्यांनी त्याच्यामध्ये डिंभे माणिकडोह टनेल रद्द करावा की ज्याला बावीस साली मान्यता मिळालेली आहे. त्यांनी पासष्ट बंधाऱ्यांचा कुकडी प्रकल्पात समावेश करून त्याच्यासाठी दोन पॉईंट पंचावन्न टी एम सी पाण्याची तरतूद करावी अशा प्रकारची मागणी केलेली आहे. ही प्रकल्प अहवालात नाही आणि मुळातच कुकडीच्या प्रकल्पातल्या शेतकऱ्यांनाच आहे ते पाणी मिळत नाही, तर आणखीन अडीच टी एम सी पाणी जर तुम्ही दुसरीकडे वळवलं तर हा सगळा भाग उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्यांनी या अनुषंगाने केलेल्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या कुकडी डाव्या कालव्यावरील अवलंबून असणारा जो लाभक्षेत्रातला शेतकरी आहे त्याच्यावरती अन्याय करणारा किंबहुना भविष्य काळामध्ये या शेतकऱ्याचं पूर्ण भविष्य उद्ध्वस्त होईल अशा प्रकारच्या त्या त्यांच्या मागण्या आहेत. राज्य सरकारनं त्या मागण्या कोणत्याही परिस्थितीत मंजूर करू नयेत यासाठी मला ज्या दिवशी दहा तारखेला हा विषय कळाला त्याच दिवशी मी काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ पक्षनेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांना पत्र दिलं आणि त्यांना विनंती केली की तातडीनं वळसे पाटील साहेबांनी लावलेल्या बैठकीला विरोध करावा. थोरात साहेबांनी त्याच्या बाबतीमध्ये पत्र दिलं, पत्र देऊन त्या त्या मागणीला विरोध केला. नगर जिल्ह्यातल्या कर्जत, पारनेर, श्रीगोंदा आणि करमाळा सोलापूर जिल्ह्यातलं याच्यावरती अन्याय होऊ नये अशा प्रकारची मागणी त्यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे केली. बारा तारखेची बैठक रद्द झाली, परंतु अठरा तारखेला त्याबाबत बैठक झालेली आहे. वळसे पाटील साहेब हे जास्तीचं पाणी आंबेगाव जुन्नरमध्ये कसं राहील याच्यासाठीचा प्रयत्न करतायत आणि खालच्या शेतकऱ्याचं त्याला नुकसान पोहोचते आणि म्हणून या भागातल्या शेतकऱ्यांनी, लोकप्रतिनिधींनी सगळ्यांनी जागरूकपणाने या प्रश्नाकडे पाहिलं पाहिजे. या बाबतीमध्ये मी आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांशी बोललेलो आहे, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना भेटणार आहे, शिवसेनेचे नेते माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांना देखील भेटण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि सरकारवरती दबाव आणून एक सहकार मंत्री आमच्या सगळ्या भागावरती अन्याय करण्याचा प्रयत्न करत असतील तर तो अन्याय रोखण्यासाठी सहकार्य करा अशा प्रकारची मागणी करून या भागातल्या शेतकऱ्यांचं जनआंदोलन देखील लवकरच उभं करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. शेवटी विरोधी पक्ष म्हणून जनतेत जाऊन लढाई करणं हा जो आमचा अधिकार आहे त्या अधिकाराप्रमाणे आम्ही लढाई करणार आहोत अशा प्रकारची भूमिका मी या बाबतीत मी ठरवलेली आहे.
अण्णा, ह्या बोगद्याचं जे वर्षानुवर्ष मागणी होती, आपण देखील कालवा सल्लागार समितीमध्ये होता, मागील काही वर्षापूर्वी आपलं देखील सरकार होतं, तर त्यावेळेस आपण काय केलं?
डिंबे माणिकडोह बोगद्याची मागणी मी यापूर्वी अनेक वेळेस केली. वळसे पाटील साहेब हे कायम मंत्रिमंडळात होते. मी सरकारच्या बरोबर ज्यावेळेस होतो त्यावेळेस वळसे पाटील सिनियर मंत्री होते. जी मागणी केली की त्या मागणीच्या बाबतीत शेवटी ते मंत्री आहेत म्हणून ते हाणून पाडण्याचा प्रयत्न करत होते. मात्र कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार झाल्यानंतर कुकडीच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याच्या बाबतीत आम्ही एकत्र बसून बैठक केली. जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना आम्ही एकत्र बसलो, त्याच्यावरचा पर्याय सांगत असताना मी डिंबे माणिकडोह बोगदा या विषयावरती आमची जी गांभीर्यानं चर्चा झाली त्या बाबतीत रोहितदादांनी आम्ही पवार साहेबांच्या हा विषय सगळा लक्षात आणून दिला. आणि सोळा सप्टेंबर दोन हजार एकवीस ला आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये सह्याद्री अतिथीगृहावरती तत्कालीन जलसंपदा मंत्री जयंतरावजी पाटील साहेब, वळसे पाटील साहेब आणि आम्ही काही लोक काही लोकप्रतिनिधी आणि मी आम्ही तिथे बसून ती बैठक करून सोळा सप्टेंबर दोन हजार एकवीस ला हा टनेल झाला पाहिजे यासाठीची आग्रही मागणी आदरणीय पवार साहेबांकडे केली. आणि जून दोन हजार बावीस मध्ये या अठ्ठावीस जूनला या डिंबे माणिकडोह टनेलला अंतिम मान्यता देण्यात आलेली आहे. हा प्रयत्न जो आहे त्या प्रयत्नात मी पराभूत झालेला असताना देखील कुकडी लाभक्षेत्रातल्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी लढाई करण्याचं काम मी केलेलं आहे. कालवा सल्लागार समितीवरती मला दोनच वर्ष काम करायची संधी मिळाली, पण मी तिथे असताना या तालुक्यातल्या शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही यासाठी जागरूकतेनं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे की जो लोकप्रतिनिधी करत नाहीत.
विद्यमान लोकप्रतिनिधी या बाबतीत का गप्प आहेत नेमके?
तर त्यांनी पत्र देखील दिलेलं आहे.
त्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी पत्र दिले, हा एक वेगळा फंडा त्यांचा नवीन नाहीये. पंचवीस जूनला वळसे पाटील साहेबांचं पत्र मिटिंग लावा म्हणून जातं आणि हे चोवीस जूनचं एक बॅकडेटेड एक दिवसाच्या अगोदरचं पत्र आपल्याला दाखवतात. हा प्रश्न अशा पद्धतीचा हलकं फुलकं राजकारण करण्याचा प्रश्न नाही, हा प्रश्न गंभीर आहे. आदरणीय आमदार पाचपुते साहेबांचं पत्र ज्यावेळेस गेलं त्यावेळेस त्या पत्रामध्ये त्यांची अशी भूमिका असायला पाहिजे होती की वळसे पाटील साहेबांच्या बैठक मागणीला माझा ठोसपणानं विरोध आहे, त्यांनी केलेल्या मागण्यांना माझा सक्त विरोध आहे आणि हे मी सहन करणार नाही. पण केवळ राजकीय हेतू डोळ्यासमोर ठेवून पत्र देणं यानं प्रश्न सुटत नाही. विकासाचा प्रश्न राजकारणाच्या ऐरणीवर आणण्यापेक्षा विकासाचा प्रश्न प्रामाणिकपणानं सोडण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न याच्यासाठी मी सांगितलेली भाषा पत्रात आवश्यक होती. सकाळी आणि Shrigonda M I D C या दोन प्रश्नावरती मी त्याच वेळेस माझी भूमिका स्वच्छ क्लिअर केलेली आहे की साकळाई आणि Shrigonda M I D C त्याच्या ज्या मान्यता किंवा त्याची जी जाहिरातबाजी झाली ती फक्त चुनावी जुमला होता. निवडणूक संपल्यानंतर त्याच्यावरती कुणीही काही बोललेलं नाही. महाराष्ट्र सरकारच्या नावावरची जमीन उद्योग विभागाच्या नावावर करणं म्हणजे एम I D C होणं नाही, बागायत भागामध्ये एम I D C होत नाही. आणि म्हणून मी त्यावेळेस सांगितलं होतं चुनावी जुमला होता, चुनावी जुमला झाला, चुनाव होऊन गेलेली आहे. तो जुमला परत विधानसभेसाठी कोणी वापरणार असेल तरी तो चुनावी जुमलाच असेल, प्रश्न सुटण्यासाठी नसेल.
एम I D सीचं सातबारा म्हणजे त्याचं नाव देखील केलेलं आहे असं सांगण्यात येतं आणि सातबारा देखील झालेला आहे. तो चुनावी जुमलाच म्हणून वापरला जाणार
सरळ आहे ना. तुम्ही बागायत क्षेत्र आहे, या श्रीगोंदा तालुक्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये एम I D C करण्यासाठी उपयुक्त असणारी जमीन जी आहे ती आहे ना. तुम्ही चिखलीमध्ये जमीन आहे, तुम्ही कोरेगावमध्ये जमीन आहे, विसापूरच्या जवळ जमीन आहे, चांबुर्डील जमीन आहे, सारोळ्याला जमीन आहे, पलीकडे सुपा आहे, सुप्याची एम I D C आहे. त्या सगळ्या भागामध्ये ज्याच्यामध्ये काही पिकत नाही या भागामध्ये तुम्ही उद्योग उभं करू शकता. साधारणतः संकेत सरकारचे अशा प्रकारचे आहेत ही जी जमीन पिकाखालची आहे त्या पिकाखालच्या जमिनीमध्ये उद्योग व्यवसाय उभे करू नयेत अशा प्रकारचे साधारणतः संकेत आहेत, कायदा नाही. पण जी शेती ज्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं उत्पन्न निघू शकते, की देशाची लोकसंख्या वाढते, अन्नधान्याची कमतरता आहे आणि तुम्ही उपजाऊ शेतीमध्ये जर उद्योग उभे करणार असाल आणि पडीक जमीन त्याच्याकडे काहीच पाहणार नसाल तर हा चुनावी जुमला नाही तर काय हो.
मग तर जुमला जरी म्हणायचं झालं असतं तर मग ते सातबाऱ्यावर एम I D सीचं नाव आलं नसतं.
एम I D C नाव आलं. महसूल खातं जर त्यावेळच्या खासदारांच्या उमेदवाराचे वडील जर महसूल मंत्री होते तर महाराष्ट्र सरकारच्या नावाची एक जमीन दुसऱ्या विभागाच्या नावावर करणं काय अवघड होतं ना. चुनावी जुमलाच होता म्हणून तर नावावर केलं. सांगावं मला कोणी पण तिथे बेलवंडीत एम I D C होणारे कोणी पण सांगावं चला आणि करून दाखवावी.
नाही, महायुतीकडून घोषितच केली.
एम I D C तर एम I D C तर आम्ही ऐंशी सालापासून ऐकतो. जे गट नंबर होते ते गट नव्हते ते गट नंबर सांगितले गेले.
आता ह्या
सरकारची जमीन जर पाहिजे होती, सरकारची जमीन तुम्हाला एम I D C द्यायची होती तर शेती महामंडळाची जमीन का, इथली गायपतवाडी जमीन का नाही दिली समाज कल्याण विभागाची? श्रीगोंद्याच्या शहराजवळ का नाही एम I D C केली? बेलवंडीला माझा विरोध नाही, पण तिथे कॅनल जातोय, कॅनलचं पाणी त्या शेतीला मिळतंय, तिथे चांगल्या प्रकारचं उत्पन्न शेतीमध्ये निघू शकतं. जिथे उत्पन्न काढायचं तिथे तुम्ही उद्योग उभे जर करायला लागला आणि जी ज्या जमिनीत काहीच पिकत नाही ती जमीन तशीच पडीक पडून देऊन राहिलात तर विकासाला एक वेगळ्या प्रकारची खीळच आहे.
सर्वे झाला ना घोसपुरीचा. घोसपुरी एम I D C मध्ये चिखली कोरेगावपर्यंत येत होतं. चांबुर्डी, सारोळा सोमवंशी, विसापूर हा भाग आहे, या भागामध्ये देखील <coughs> मोठ्या प्रमाणात उद्योग उभे राहू शकतात अशा प्रकारची जमीन आहे. रेल्वेची सुविधा जवळ आहे, विसापूर धरण आहे, पाण्याची व्यवस्था आहे, पलीकडे सुप्याची एम I D C आहे. हे क्षेत्र एम I D C ला अपेक्षित असणारं क्षेत्र आहे ना तालुक्यात, पण ते घाईघाई ॲक्विजिशन होणार नाही. निवडणुकीच्या तोंडावर आम्हाला ते काय लोकांना दाखवता येणार नाही, म्हणून लोकांना सातबारा दाखवायचा त्याच्यासाठी केलेला उद्योग आहे. मला वाटत नाही हा विषय पुढे जाईल. असं आहे, त्यांचा पक्ष आहे, ते पक्षाचे एक वरिष्ठ नेते आहेत, त्यांच्याविषयी मी कॉमेंट्स करणं बरोबर नाही. पण मला जे वाटतं, कुठल्याही पक्षाच्या एखाद्या कार्यकर्त्याच्या कार्यक्रमाला गेल्यानंतर तो पक्षाचा नेता त्या कार्यकर्त्याला बळ देण्यासाठी बोलत असतो. शेवटी वाटाघाटी, जागा वाटप हे सगळे पक्ष नेते एकत्र बसतील, निर्णय होईल. मला खात्री आहे, माझ्या पक्षाच्या पक्षश्रेष्ठीवर माझा विश्वास आहे. माझी पक्षश्रेष्ठी ही जागा काँग्रेस पक्षाला सोडून घेईल या बाबतीत मला एक टक्काही शंका नाही.
अण्णा, अशा काही चर्चा आहेत की आपल्याला म्हणजे विधानसभेच्या माध्यमातून जर श्रीगोंद्याची जागा काँग्रेसला सुटली नाही तर आपल्याला महामंडळावर देण्याची हालचाल चालू आहे. त्याबाबत
जर तरच्या जर तरच्या प्रश्नावर चर्चा करण्यात काय अर्थ आहे? मी विधानसभा लढण्यावर ठाम आहे आणि मला विधानसभा लढवायची आणि विधानसभेत जायचंय. ते आमदार होण्यासाठी, ती बिरुदावली लावून मिरवण्यासाठी नाही. कुकडीचा निर्माण झालेला प्रश्न, एम I D सीचा प्रश्न, बेरोजगारीचा प्रश्न, साकाईचा प्रश्न, हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मला विधानसभेत जायचं. आमदारकीची बिरुदावली लावून मिरवण्यासाठी नाही, तर या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी मला विधानसभेत जायचंय. अन्य पर्याय नाही, त्याच्यावर चर्चा पण नाही.
अण्णा, नेहमी इलेक्शन आल्यानंतर कुकडी घोडचा प्रश्न येतो राजकीय मुद्दा म्हणून, ही स्ट्रॅटर्जी यावेळेस देखील आहे.
असं नाहीये. बाकी कोण काय करतं याच्याशी मला देणं घेणं नाही. माझ्या राजकीय जीवनाच्या प्रवासामध्ये मी कुठलाही विषय जो घेतला तो विकासाचा विषय राजकारणासाठी कधीच हातात घेतला नाही. जर राजकारणासाठी घ्यायचा असता तर पंच्याण्णवला पराभूत झाल्यानंतर कुकडीच्या डाव्या कालव्यासाठी निधीची तरतूद करा ही मागणी मी केलीच नसती. कृष्णा खोऱ्यामध्ये पाणी अडवण्यावरती भर दिला गेला पंच्याण्णव ते नव्याण्णवच्या कालखंडामध्ये. एकच कॅनल झाला, तो कुकडीचा डावा कालवा झाला आणि तो फक्त घनश्याम शेलारमुळे झाला. पराभूत झालो होतो तरी या तालुक्याला पाणी देण्याचा शब्द मी दिला होता. त्या शब्दावरती जेवढ्या लोकांनी मला मतं दिले त्यांचा आदर करून मी पाणी देण्याचा प्रयत्न केला आणि ते दिलं पाणी.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत पराभव झाल्यानंतर रोहितदादा पवार आणि आमची बैठक झाल्यानंतर डिंबे माणिकडोह टनेल झाल्याशिवाय कुकडीचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागणार नाही याच्यासाठी पवार साहेबांकडे आग्रह धरून बैठक लावून डिंबे माणिकडोहची अंतिम मान्यता टनेलची घेण्याचं काम देखील आम्हीच केलेलं आहे. म्हणून प्रश्नात मी राजकारण करत नाही. बाकीच्यांना राजकारण करायचं त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. मला प्रश्नामध्ये कधीही राजकारण करायचं नाही. प्रश्न हा जनतेसाठी महत्त्वाचा आहे, प्रश्न या तालुक्याच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे, प्रश्न तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. या प्रश्नामध्ये जर गांभीर्यानं आम्ही गेलो नाही तर या तालुक्याचं वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही आणि ते जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी होऊ देणार नाही, त्याच्यासाठी लढाई करत राहणार.